नमस्कार मित्रांनो, माझं नाव अथर्व शेतकर. आपण पाहू शकत आहे, हे जे दिसतंय हे पिंपळगावच्या धरणातून पाणी सोडलेलं आहे. त्यांनी जे धरणातून पाणी सोडायच्या आधी ना ग्रुप मेसेज टाकलेला आहे, ना काही कुणाला सूचना दिलेली आहे. त्यांनी अचानक पाणी सोडलेलं आहे आणि एवढ्या जास्त प्रमाणात सोडलेलं आहे. इथं आता तामसाच्या बागेत बरेच जणांचे फ्लावर, कुबीचे जे बाग आहेत ते अख्खं पाण्यात गेलेले आहेत. जी पाऊस सत्तावीस अठ्ठावीस ला पाऊस येणार आहे याची माहिती ही आपल्याला दहा बारा दिवस आधीच कळून जाते. शेतकऱ्यांना सांगितलेलं असतं का बाबा सत्तावीस अठ्ठावीस ला पाऊस राहणार आहे. मग त्यानुसार यांनी जी पाणी सोडण्याची जी प्रमाण आहे ते नदीला ऑलरेडी दहा दिवस आधीपासूनच पाणी सोडायला लागत होतं. यांनी अचानक पाणी सोडल्यामुळे आता ही जी नुकसान झालेली आहे, बघू शकता, ही जी तामट्याचा बाग आहे हा पूर्ण लोखंडी बाग, म्हणजे गजामध्ये टोमॅटोचे बाग केलेले आहे. शेखर शेखर यांचा हा बाग आहे. हा पूर्ण जो आहे पुराच्या पाण्यात गेलेला आहे. दोन एक एकरचा प्लॉट आहे जवळ. आता याला जवळजवळ दोन अडीच तीन लाख रुपये खर्च असेल त्यांच्या याला. एवढी नुकसान भरपाई कोण देणार आहे? कृषी अधिकाऱ्यांनी एक महिन्यापूर्वी पण पाणी असंच ध- धरणाचं प्रचंड प्रमाणात सोडलं होतं. त्या टायमाला पण तुषार तांबे यांची फ्लावर पण फ्लावर कोबी ती पण पाण्यात गेलेली होती. जे धरणाचे जे अधिकारी आहेत यांची साफचूक, म्हणजे यांची डायरेक्ट चूक आहे का? यांनी ना पाणी सोडायच्या आधी हे सर्वांना सूचना करायला लागत होती का तुम्ही आम्ही पाणी सोडणार आहे किंवा काय. एखाद्या या पुर एवढ्या पाण्याच्या प्रचंड वावात एखादं वाहून गेलं माणूस तर त्याची पण कोण सांगणार आहे? आता कोण वाहून गेलं किंवा असन किंवा नसन, पण हे कोणाला समजणार आहे का? हा, यांनी पाणी सोडायच्या आधी ही सूचना द्यायला लागत होती. हे जे धरणाचे जे पाणी सोडण्याचं जे नियोजन आहे हे न- ज्या का म्हणजे धरणाचे जे अं, साहेब लोक असतात हे त्यांच्याकडे ऑलरेडी एक दीड महिन्यापूर्वी त्यांनी पाण्याचे जे प्र- प्रमाण जे आहे ते थोडं थोडं सोडायला चालू करायला लागत होतं. हे एकाच दिवशी प्रचंड प्रमाणात सोडून जी ही नुकसान झालेली आहे. हे जे नुकसानीला आहे ना अं, कारणीभूत आहेत ते अं, धरणाचे जे अधिकारी ते आहेत, कारण त्यांनी एक एकाच दिवशी प्रचंड प्रमाणात पाणी सोडून दिलेलं आहे. त्याच्यामुळे ही टोमॅटोची किंवा फ्लावरची, कोणत्या शेतकऱ्याची कोबीची ही सगळी नुकसान झालेली आहे. तरी तुम्ही सर्वांनी याच्यावर लक्ष देऊन त्या अधिकाऱ्यांची भेट घ्यावा.